गेल्या हप्त्यात नाशिक शहरात माजी आमदार वसंत गीते यांच्या संपर्क कार्यालयावर दोन वेळा महानगरपालिकेने हातोडा चालवत अवैधरित्या असलेले बांधकाम तोडले आहे तसेच उच्चभ्रू वस्तीतील कॉलेज रोड भागात हॉटेल्स मॉल दुकाने यांच्यावर मोठी कारवाई महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने केली होती त्याच अनुषंगाने आज दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सातपूर परिसरातील शिवाजीनगर धुव्हनगर भागात अतिक्रमण मोहीम लांबविण्यात आली आहे ही मोहीम धुर्वनगर येथील वाईनशॉप पासून दुपारी एक वाजता सुरू करण्यात आली आहे त्यामध्ये पत्राच्या शेडवर हातोडा मारत अनेक छोटे मोठे अतिक्रमण तोडण्यात आले आहे दुसऱ्या बाजूने या कारवाईला नागरिकांचा देखील विरोध असल्याचे पाहायला मिळाले शिवसेना शिंदे गटाचे प्रमोद जाधव यांनी बोलताना सांगितले गरीब व हातावर पोट भरणाऱ्या छोट्या व्यावसायिकांवर महानगरपालिका कारवाई, कर कर कारवाई करत असून इतर मोठ्या व्यावसायिकांवर मात्र कारवाई करत नसल्यामुळे त्यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त केली आहे या संदर्भात काय बोलले प्रमोद जाधव बघूयात सविस्तर सातपूरच्या शिवाजीनगर भागामध्ये आज अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली आहे त्या ठिकाणी काही अतिक्रमण देखील काढण्यात आलं आहे परंतु आपण जर बघितलं या ठिकाणी काही ठिकाणी अतिक्रमण त्यांना काढण्यासाठी वेळ दिलेला आहे काय सांगणार तुम्ही याच्यात पुढं तरी काहीतरी देण्याचा आम्हाला आरोप वाटतो आहे कारण काय सर्वसामान्य जे नागरिक यांच्यावर त्यांचं रोज रोजी रोजीरोटी चाललेली आहे आता ठीक आहे काही ठिकाणी अडचणी असेल तिथं काढलं असेल आम्ही त्याला मान्य करतो पण जे धनगानांडे आता इता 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 हो तो। ते इथं एक बंगलं असेल तर कॉम्पाऊंडरचं रोडवर आहे त्यांचा काय प्रॉब्लेम होतो या लोकांचे अतिक्रमण ठेवले त्यांना वेळ दिला आणि जे आता ते टप्पेधारक लोक आहेत त्या लोकांना ता त्यांनी अक्षरच्या ता त्यांचं अतिक्रमण काढून घेतलं अक्षर त्याच्या टप्प्या दाबून टाकल्या म्हणजे असा दुटप्पी बन भूमिका या महापालिकेची साधली आहे सातपूर्वा अधिकाऱ्यांची सांगली आहे का याच्यामागं काहीतरी देवण भाग आहे का तुम्ही असं दुट्टपैकीपणा काय करता गरीबांना त्रास आणि मोठ्यांना वेगळा नाही आणि गरिबांना न्याय सर्वांना सर्वसामान्य सर्वांना सारखं न्याय द्या ना याच्या मागे तुम्ही पैसे खाण्याचं काम करताय तुम्हाला बाकीच्या ठिकाणी दिसत नाही आता काही ठिकाणी अशी बी शासनाकडे ठीक आहे तुम्हाला शासनाकडून आदेश असतील मग या ठिकाणी एक वाईन बार वरती टेरिस दिसोट चालू आहे टेरिसवर ते काय तोडलं नाही सर्वसामान्य टपराधारखांनाच का त्रास देत आहे तुम्ही काहींचे तर प्लॉट मधी आहे इथं तर गाळ येते गेरास्ताना यांची काही अडचण नाही ज्यांची अडचण होते ते पैशावाले म्हणून त्यांना थांबवलं आहे का अशा प्रकारचा दुधपटेपणा हात चालणार नाही अशा प्रकारचा जो दुः दुग्पटेपणा लोकांनी केला तर शिवसेना यांना शिवसेनेची टाईमने आम्ही उत्तर देऊ असं नाही की आम्ही त्यांना विरोध करत नाही तुम्ही काम करा पण सर्वसामान्यांना सुद्धा जो न्याय असेल तो सुद्धा मोठ्यांना तोच न्याय द्या सर्वांचं काढा तुम्हाला एकाच काढून तुम्हाला सांगा आनंद मिळतोय गैरवारच्या का बोटावर ते तुम्ही का त्यांचे आदेश नाही का त्यांचं का अधिक्रमण तुम्ही काढत नाही फक्त ठराविक तुम्हाला जे दिसतात ते लोक काही बोलून विरोध करू शकतात त्यांचं अतिक्रमण तोडतात तुम्ही तुम्ही वेळ द्या ना कुठल्याही प्रकारची नोटीस न देता तुम्ही डायरेक्ट काढताय सातपूर भागातलं सिस्टम मंडळ या ठिकाणी जे मनपा उपायुक्त मॅडम आहे त्यांना भेटणार का नक्कीच भेटू कारण ह्या लोकांची रोजीरोटी आज मग तुम्ही म्हणतात गुन्हेगारी वाढली हे झालंय ते झालंय जर लोकांना रोजगारच मिळत नसेल तुम्ही पर्याय जागा उपलब्ध करून द्या ना मग तर मग शिवाजीनगरच्या नाक्यावर आहे तिथं चिकनची दुकान वगैरे येते काय त्यांना का बरं हे करत नाही त्याला तर एक ठरावक हे असतो की ज्या ह्या दुकानदारांना त्या ठिकाणी त्यांना परिसर करून द्यावा लागतो करा लागतो मग एका ठिकाणी वेगळी न्याय आणि एका ठिकाणी वेगळं नाही असं का आम्ही या बाबतीत नक्की सर्व लोकांना घेऊन शिष्टमंडळ उपायुक्त मॅडमला जरूर भेटणार तुम्ही न्याय द्या तर प्रत्येकाला सारखाच द्या एकाला वेगळा आणि एकाला वेगळा असा देऊ नका आम्हालाही वाटतं आमचं शहर बाकाला होऊ नये सुंदर राहावं चांगलं राहावं मग त्याच्यासाठी तुम्ही मग गरीबाला वेगळा नाही मोठ्याला वेगळा नाही असं करू नये अशी आमची कळची या संदर्भात आपण काही मुख्यमंत्र्यांना आपण काही मी पत्र लिहिणार मुख्यमंत्र्यांना आमच्या पक्षाचे मुख्यमंत्री आम्ही जरूर सांगू साहेब जर पुण्या मुंबईत घडलेल्या गोष्टीमुळे इतर भागात जर तुम्ही असे प्रकार असेल तर ते चुकीची ते गोष्ट आहे पक्षश्रेणीसाठी दिशाकडलं